रायगडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांची घुरुपकोंड गावाला भेट. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत घुरुपकोंड येथे वनराई बंधारा बांधकाम पाहणी करण्यासाठी आणि प्रत्यक्ष गावाला भेट देण्यासाठी रायगड जिल्हा परिषदेच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सौ नेहा भोसले मॅडम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी तनपुरे साहेब, तसेच रायगड जिल्हा परिषदेच्या प्रकल्प अधिकारी प्रियदर्शनी मोरे मॅडम, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उदयसिंह साळुंके साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी रवी जाधव साहेब आणि ग्रामपंचायतचे विभागाचे विस्तार अधिकारी वाघमोडे साहेब, उमेदचे प्रभाग समन्वयक योगिता जयपाल मॅडम आणि मासाळ सर, गटशिक्षणाधिकारी गुरव सर आणि कृषी अधिकारी कटरे साहेब, बांधकाम विभागाचे इंजिनियर देशमुख साहेब, अंबुजा फाउंडेशनचे श्रीधर सर आणि त्यांची टीम, ग्रामपंचायत घुरुपकोंडचे ग्रामाधिकारी सरपंच प्रशांत गोलबडे, उपसरपंच सुरेश गुडेवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ तसेच महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वनराई बंधारा कामाची पाहणी तसेच घरकुलाची पाहणी करण्यात आली. राजीप शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय आणि संपूर्ण गावाची पाहणी मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम आणि त्यांच्या टीमनं केली. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.